C MARATHI, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यातील तारदाळ इथं राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत डीकेटीई संस्थेच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट इचलकरंजी यांच्या वतीनं 16 ते 22 जानेवारी दरम्यान विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. 22 जानेवारी रोजी या शिबिराचा सांगता समारंभ उत्साहात पार पडला. या शिबिरात 50हून अधिक स्वयंसेवक, विद्यार्थी, विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवलेला होता. शिबिराच्या कालावधीत गावातील ग्राममंदिर, स्मशानभूमी तसेच इतर सर्व सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता करण्यात आली. स्वच्छतेच्या माध्यमातून सामाजिक जाणीव निर्माण करण्याचा संदेश विद्यार्थ्यांनी दिला. शिबिरादरम्यान विविध मार्गदर्शनपर व्याख्यानं आयोजित करण्यात आली होती. माजी प्राचार्य उदय मंगुर्डेकर यांनी जगणे सुंदर आहे, कृष्णा दायमा यांनी आठवणी, अजिंक्य गोडसे यांनी चालढकल टाळूया तर अश्विनी रायबागी यांनी कारंजा या विषयावर मार्गदर्शन केलं. समारोप प्रसंगी प्रोफेसर SG Kanetkar यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सांगता समारंभात कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना शिबिर प्रमुख डॉक्टर RD Naiknavar यांनी स्वयंसेवकांनी समाजातील समस्या, गरजा ओळखून त्या सोडवण्यासाठी सदैव कार्यरत राहावा असा संदेश देत विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यांनी 7 दिवस अथक परिश्रम घेऊन शिबिर यशस्वीरित्या पार पाडलं. या शिबिरात संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सौ सपना आवाडे यांचा पाठिंबा तसेच डॉक्टर सौ LS Admute यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी विद्यार्थी प्रमुख संयम बोहरा, विद्यार्थिनी प्रमुख अक्षता भोसले यांच्यासह राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व स्वयंसेवक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परे.